जी आर कॉर्नर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी ऑगस्ट पेड इन सप्टेंबर पगार संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचा दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीसचं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे आणि यानुसार लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान देण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या विभागाशी निगडीत असणाऱ्या सर्व कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि ही आनंदाची बाब आहे, कारण ऑगस्ट पगारासंदर्भातलं अनुदान यामुळं वितरित करण्यात आलेलं आहे आणि याची माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये असंही नमूद केलेलं आहे की वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यातील तरतुदी विचारात घेऊन किमान रकमेच्या मर्यादातच घर बांधणी अग्रिम वितरित करण्यात यावं. त्याचबरोबर एक पाच दोन हजार एक रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदाराला दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. त्यासाठी निधी अनुदान मंजूर आहे, त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पदनिर्मितीच्या अनुषंगानं वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्र मंत्रिमंडळ यांची मान्यता घेण्यात यावी. त्याचबरोबर जिल्हा परिषदेसाठी वेतनेतर अनुदान त्यांचं अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित कर केलं जाऊ नये आणि शासनाद्वारे देण्यात येणारं वेतन जे आहे ते अनुदान लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये ई सी एसद्वारे प्रदान करणं बंधनकारक असणार आहे. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम जी आहे ती एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये, अशा पद्धतीच्या सूचना याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर ऑगस्ट पेड इन सप्टेंबर पगार पेन्शन संदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय. या शासन निर्णयाच्या अनुषंगानं शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असणारे जे कर्मचारी, पेन्शनधारक आहेत, कुटुंब निवृत्त वेतनधारक आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्यांना ऑगस्ट पगार पेन्शन वेळेत होणार आहे, नियमित होणार आहे.
आणि यामुळं त्यांच्या पगाराचा मार्ग जो आहे ऑगस्ट पगार पेन्शनचा तो मोकळा होणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.